या जगामध्ये असा कोणीही नाही ज्याला उंचावले जाण्याची इच्छा नसते. अगदी मित्र आणि परिचित यांच्यातील नातेसंबंधात देखील किंवा इतरांसोबत बोलत असताना किंवा काम करताना कोणालाही कमी लेखले जाणे आवडत नाही. लोकांना उंच केले जाणे आवडते. या कारणास्तव कधीकधी लोकांसोबतचे संबंध आव्हानात्मक आणि तणावपूर्ण असतात. सुवार्तेचे कार्य करत असताना हा सर्वात कठीण भाग आहे. एकमेकांना समजून घेणे आणि विचार करणे चांगले आहे, पण जेव्हा लोक हे बरोबर आहे किंवा नाही ते बरोबर आहे असा दावा करतात तेव्हा संघर्ष होऊ शकतात आणि नकळत भावना दुखावल्या जाऊ शकतात. परमेश्वर म्हणतात की प्रीति श्रेष्ठ आहे. प्रेम स्वतःपेक्षा आधी इतरांचा विचार करते. जे अंतःकरण स्वतःपेक्षा इतरांच्या दुःखाचा विचार करते ते परमेश्वराचे अंतःकरण आहे. परमेश्वराच्या अंतःकरणासारखे बनणे कठीण आहे, पण स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला प्रेमाद्वारे रूपांतरित झाले पाहिजे. म्हणून या आपण प्रेम बनूया. म्हणून देवाच्या पराक्रमी हाताखाली लीन व्हा, यासाठी की त्याने योग्य वेळी तुम्हास उंच करावे. जो कोणी स्वतःला उंच करील तो नमविला जाईल आणि जो कोणी स्वतःला नमवील तो उंच केला जाईल. इतर जे म्हणतात ते बरोबर आहे हे मान्य करण्यासाठी तुम्हाला नम्र अंतःकरणाची आवश्यकता असते. जर तुम्ही नम्र नसाल तर तुम्ही शेवटपर्यंत स्वतःच्या मार्गाचा दावा कराल, ज्याला हट्टीपणाच्या रूपात पाहिले जाऊ शकते. जेव्हा तुम्ही तुमच्या भाऊ आणि बहिणींशी नम्रतेने वागता तेव्हा शेवटी तुम्हाला परमेश्वर योग्य वेळी तुम्हास उंच करेल या वचनानुसार उंचावले जाईल. कारण परमेश्वराची इच्छा आहे की तुम्ही उंचावले जावे आणि स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यात यशस्वी व्हावे. म्हणून त्यांनी तुम्हाला नम्रतेबद्दल अनेक शिकवणी दिल्या.
सियोनमधील सदस्य तुमचे आत्मिक भाऊ आणि बहीण आहेत. हा वरिष्ठ कनिष्ठ असा संबंध नाही, तर मोठ्या व लहान भावंडांमधील संबंधासारखा म्हणजेच कुटुंबासारखा संबंध आहे. जर त्यांना काही माहीत नसेल तर तुम्ही त्यांना शिकवता. जर काही चविष्ट असेल तर तुम्ही ते त्यांच्यासोबत सामायिक करता आणि ते थंडी किंवा उष्णता अनुभवत आहेत का याची काळजी घेता. कुटुंब हेच करते. सियोन हे एक उबदार आणि आरामदायी स्थान असले पाहिजे, जेथे कुटुंबाचे प्रेम नेहमी जाणवते. तुमचे भाऊ आणि बहीण अत्यंत मौल्यवान आत्मे आहेत, ज्यांना परमेश्वराने स्वतःच्या प्राणाचे बलिदान देऊन वाचवले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या सदस्यांचे आनंदाने स्वागत करणे आणि प्रेमाने वागवणे, ज्यांना पिता खूप मनापासून जपतात, त्यांना प्रसन्न करते. त्यांनी स्वर्गामध्ये गौरवाचा उपभोग घेतला असता, पण ते या पृथ्वीवर आले आणि आता एक कठीण जीवन जगत आहेत. जेव्हा तुम्ही कामावरून थकून चर्चमध्ये येता आणि परमेश्वरासारखा एक प्रेमळ सदस्य आनंदाने तुमचे स्वागत करतो, ते तुमचा आत्मा उंचावते आणि तुम्हाला ऊर्जा देते. जरी ते फारसे वाटत नसले तरी लोकांना आनंदाने अभिवादन केल्याने त्यांना शक्ती मिळते आणि अभिवादन करणाऱ्याला देखील आनंद मिळतो. त्यांचा विश्वास अधिक दृढ होतो आणि एक आत्मा वाचवण्यासाठी एक प्रेमळ अंतःकरण निर्माण होते. ज्याप्रमाणे म्हटले जाते, तुम्ही फक्त एका शब्दाने 1000 कर्ज फेडू शकता. एक अभिवादन एखाद्याचा आत्मा वाचवू शकते. हे करण्यासाठी तुम्ही स्वतःला कमी लेखले पाहिजे आणि नम्र झाले पाहिजे. जर तुमच्याकडे हे मान्य करण्याची नम्रता असेल की समोरची व्यक्ती तुमच्यापेक्षा वर आहे, तर अभिवादन स्वाभाविकपणे येईल आणि तुम्ही नमन कराल. या आपण परमेश्वराच्या वचनानुसार स्वतःला नम्र करूया आणि इतरांना उंच करून विश्वासाचे जीवन जगूया. सत्याचा प्रचार करणे प्रेम आहे, पण त्याचा पाया हा प्रेम असला पाहिजे जो शारीरिक रूपाने देखील इतरांचे अंतःकरण उबदार करतो. जरी कोणी प्रेमाशिवाय फळ उत्पन्न केले तरी ते शेवटी नष्ट होईल.
म्हणून पिताने म्हटले, सद्भावनेने आणि ऐकतेने जगा. पिता आन सांग होंग यांनी शिकवलेल्या संतानांप्रमाणे कृपया इतरांना नम्रपणे अभिवादन करा आणि सौम्य आणि उबदारपणे बोला. इतरांना दुखावणारे शब्द वापरण्यापेक्षा आपण सांत्वन आणि प्रोत्साहन देऊया. लोकांच्या अंतःकरणाला प्रेरणा देण्यासाठी व त्यांना स्पर्श करण्यासाठी दयाळू व सद्गुणी शब्द बोलूया. मग तुम्ही भरपूर फळ उत्पन्न कराल. ज्याप्रमाणे सर्व झाडांना चांगल्या प्रकारे सुपीक झाल्यावर फुले आणि फळे येतात, त्याचप्रमाणे भाऊ आणि बहीण सुंदर आणि पौष्टिक वचन ऐकल्यावर शक्ती प्राप्त करतील आणि फळ उत्पन्न करतील. कृपया पिताच्या वचनाचे पालन करा आणि त्यांना प्रसन्न करणारी सुवार्ता पूर्ण करा. स्वर्ग इतके सुंदर आणि आनंदाने भरलेले आहे की त्याचे वर्णन शब्दात करता येणार नाही. मला आशा आहे की तुम्ही प्रेमाची संतती व्हाल, जे प्रेमाचे भरपूर फळ उत्पन्न करतील आणि स्वर्गाच्या राज्यात सर्व काळासाठी राहतील.